जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय ताई, बोला.
हो सर, तर तुम्ही जो अंदाज दिला होता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, तर काल आणि कालपासून म्हणजे काल सकाळपासून काही भागांमध्ये जसं की अकोला असेल आणि अकोल्याच्या वरचा पट्टा जो आहे त्यामध्ये काही प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु जर आपण प्रामुख्याने संगमनेर तालुका असेल, राहुरी असेल या भागांचा जर विचार केला तर तिथे वारं खूप होतं दिवसभर.
हम्म.
आणि मग आता शेतकऱ्यांना असं वाटतंय की वाऱ्याचं प्रमाण जर एवढं असेल तर मग खरोखर आपल्या भागांमध्ये पाऊस होईल का, असा प्रश्न शेतकरी बांधव विचारताय.
हम्म.
मग त्यांना तुम्ही आजपासूनचा अंदाज काय द्याल?
हम्म. नक्कीच. सरळ सरळ सांगायचं म्हटलं, ज्या मान्सूनच्या तीव्रतेनुसार आणि ज्या ढगांच्या व्याप्तीनुसार जो आपण प्रिडिक्शन दिलं होतं, म्हणजे अंदाज दिला होता, त्या पद्धतीनं 80 मायक्रॉन ढग सुद्धा आले आणि त्या पद्धतीने दाटी सुद्धा होती.
हम्म. हम्म.
आणि थोडेफार म्हणजे 30-35% भागांमध्ये पाऊस पडला, याचा अर्थ तो पाऊस झाल्यास जमा नसतो, आपला अंदाज चुकला म्हणलं तरी हरकत नाहीये, ते आपण मान्य देखील करतोय.
हम्म.
पण एवढा मात्र विश्वास प्रामुख्याने आणखीन देण्याचा प्रयत्न करेल की बऱ्याच ठिकाणी जवळपास 90% भागांमध्ये हलक्या सरी वाऱ्याच्या वेगाने ज्या आल्या त्यावरती 4-2 दिवस अजूनही पिकं तग धरून राहतील.
हो. हम्म.
आणि वातावरण जे आहे प्रामुख्यानं ते पूर्ण बखाडीचं नाहीये, म्हणजे कडक ऊन असणं, शितोडे बंद राहणं हे तुमच्या भागात घडणार नाही. त्यामुळे जे काही पिकांची सध्या आपण बघतोय वाढ होत नाहीये, त्या पद्धतीनं कोरड जी पडते शेताला ती तितक्या ताकदीने पडणार नाही, त्यामुळे निश्चिंत राहा.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी काही मान्सूनची जी ऍक्टिव्हिटी आहे, आपण बंगालच्या उपसागरातला जो लो प्रेशरचा पट्टा पाहिला तो आता 7 ते 8 तारखेपासून निवळणार आहे.
हम्म.
म्हणजे 10 तारखेपासून तुमचे वारे थोडे कमी होऊन जातील. त्यानंतर ऍक्टिव्हिटी म्हणजे 12 तारखेपासून पावसाची ऍक्टिव्हिटी बऱ्यापैकी वाढेल. पण सध्याच्या कालखंडामध्ये पाहिलं तर प्रत्येक 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर अरबी समुद्राकडनं जे काही बाष्प ढगांचे पाठवले जात आहेत हे अशा प्रकारे राहतील की जेणेकरून भुरभुर हलका पाऊस हे होत राहील. आणि या कालखंडामध्ये आपल्याला खत अशा गोष्टी देणं टाळावं लागणार आहे, कारण की तेवढी ओल नाहीये.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फवारणीवरती थोडंफार भर ठेवावा लागेल, कारण की ह्या आभाळामध्ये रोगप्रतिकारक शक्ती ही पिकांची वाढते आहे, कमी होते आहे.
हम्म.
त्यामुळे वाळ तुडतुडे ह्या गोष्टी पडणं साहजिकच आहे. तर नवीन अपडेट जी अशी असेल ती अशा प्रकारे असेल की नाशिक क्षेत्रामध्ये थोडा दिलासा मिळणार आहे. 7 जुलैच्या आसपास 2-3 दिवसाची कव्हरिंग तो घेईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये देखील 6 ते 8 या कालखंडामध्ये हलक्या सरीचं जे काही सत्र आहे हे पेंडवणी पावसाचं हे वाढत जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्र जे काही तुमचा परिसर येतोय आणि तुळजापूर, पुणे परिसर, धाराशिव, सोलापूर, इथे सुद्धा काही काही ठिकाणी पाऊस झालाय बरं का, मला व्हिडिओ दिले आले सुद्धा आहेत. लातूर पट्टा इथे पहिल्यासारखीच कंडिशन आहे 1 आणि 30 जून सारखी.
हो. हो.
त्यामध्ये जो बदल आहे तो पुन्हा पाहायला मिळतोय 6-7 जुलैला, म्हणजे एवढीही खराब नाहीये. दुसरं म्हणजे विदर्भाची गोष्ट, विदर्भाला पावसाची कमतरता भासणारच नाहीये, कारण की इथे MP आणि बंगालचा जो उपसागर आहे इथे झपाट्यानं लो प्रेशरमध्ये दिवसागणिक दिवसागणिक वाढ होत राहील. आणि जरी तो सध्या आपण पाहिलं की विभाग सोडत बरसतोय, ते सोडत नाही बरसणार, हा घेत बरसणार आहे ह्या 4-5 दिवसामध्ये, म्हणजे 7 तारखेपर्यंत हिची कव्हरिंग बरी आहे. आणि इथे काही शेतकऱ्यांचे असे सुद्धा मेसेज आहे की आम्हाला पाऊस हा रोज परेशान करतोय, म्हणजे वापसा होऊन देणं किंवा काही शेतकऱ्यांचं पेरणीचं राहिलंय अजून सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळे सुद्धा, तर यांना 8 तारखेपर्यंत तरी उघाड पाहिजे असे मिळणार नाही या भागांमध्ये.
हं.
आणि परभणी असेल, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांचा जर आपण आढावा घेतला तर मराठवाड्यामध्ये सुद्धा वाऱ्याचा वेग प्रचंड आहेच, पण मराठवाड्यासाठी पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही 3 दिवस अगोदर म्हणजे 8 ते 9 तारखेला वारे हे कमजोर होणार आहेत. मान्सूनची जी स्थिती आहे ही 9 तारखेला वारे ही डायरेक्टली नॉर्मल वारे होणार आहेत, जे आता झपाट्याने वाढतात वारे हाय प्रेशरने, हे नॉर्मल होईल.
हं.
त्यामुळे ढग थांबणं किंवा स्थानिक स्वरूपाचे पाऊस पडणं हे प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे सोडलेले जे भाग असतील किंवा पेंडवणी पडलेले जे पाऊस असतील, रिपिटेशन जे आहे ते 5 तारखेपासून ऍक्टिव्हिटी वाढते, तर 8 जुलैपर्यंत हे कव्हरअप होण्यासाठी 90% जी व्याप्ती आहे ही पूर्ण दिलासादायक ठरणार आहे. म्हणजे 100% हा पाऊस जो आहे तो बंद राहणार नाहीये. म्हणजे आता काय होतंय, ऊन पडलं की तशी जशी चिंता वाढते, तर ती चिंता यामध्ये दिसणार नाहीये.
हो, नक्कीच सर. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि आता कसं म्हणजे शेतकऱ्यांना मी हे पण सांगू शकते की हे हवामान आहे आणि तुम्ही जो अंदाज देताय तर तो हवामानावरती देताय आणि हवामान आपण जर जसं विचार केला तर प्रत्येक मिनिटाला बदलत असतो. त्यामुळे म्हणजे असं नाही का काही
नाही, हवामान बदलत राहतं, पण त्यामध्ये प्रामुख्याने काय असतं ताई, की धीर देण्याचं जे काम आहे. आता उदाहरणार्थ मी काय म्हटलं आता की जो काही पाऊस आहे हा पाऊस बरेच जण सांगतायत की तुम्हाला 12 तारखेपर्यंत 100% पाऊस नाहीच, किंवा जवळपास आपण जर पाहिलंय तर ह्या महिना पूर्णपणे पाऊस 100% व्यवस्थित नाहीच.
हो. हं.
मग शेतकरी ह्या अंदाजाकडे पाहून ज्यांच्यावरती विश्वास असेल त्यांचा, ते पीक सोडून देतील ना, म्हणजे त्याला विहिरीतलं पाणी द्यायचं पण बंद करतील.
हं. हो.
त्यामुळे हे भीतीदायक काम जे आहे ते आपण करणार नाही, कारण की आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे 1972 नंतरचा की 100% हा पाऊस बंद झालेलाच नाहीये. पाऊस जसं गवत तुमचं महिना महिना बिना पाण्याचं राहतं तसं पीकही राहत असतं, पण ह्या पिकांना सुद्धा आठवड्याला 4 दिवसाला 8 दिवसाला सपकारे शिपकारे येत राहणार आहे.
हो.
बुरबुरीवरती सुद्धा पीक 15 दिवस सुद्धा तग धरू शकतं, 100% ते जळत नाही. एवढं की ॲव्हरेज मध्ये फरक पडेल, नुकसान फारसं याच्यामध्ये होत नसतं.
हं.
हो, नक्कीच. म्हणजे शेतकऱ्यांसाठी जी रिअल आहे ते तुम्ही नेहमीच सांगताय आणि आता मी तुमच्या लाईव्हला पण जॉईन झाले होते. त्यामध्ये मला एक अनुभव आला, की ज्या भागांमध्ये पाऊस होतो, म्हणजे शेतकरी बांधव तेव्हा कमेंट्स करतात, की ज्या भागांमध्ये पाऊस नाही आणि जर आपल्या भागामध्ये पाऊस झाला तर मग शेतकऱ्यांनी पण कमेंट्स करायला पाहिजे, की हो सर, तुमचा अंदाज खरा ठरला, आमच्या भागामध्ये पाऊस झाला. परंतु तसं होत नाहीये. शेतकरी बांधव ज्यावेळेस त्यांना गरज आहे त्यावेळेस कमेंट्स करताय, की सर आमच्या भागामध्ये केव्हा पाऊस होईल? तर तसं त्यांनी न करता झाला तरी कमेंट्स करायला हवे आणि नाही झाला तरी कमेंट्स करायला हव्या.
करायला पाहिजे, कारण की त्या भागातली जी भौगोलिक परिस्थिती आहे किंवा आपण एवढं सांगितलंय आणि ह्या पद्धतीनं कुठली गोष्ट अडथळा आली म्हणजे नेक्स्ट अंदाजामध्ये ती सुधारणा करता येते. बाकी दुसरं काय याच्यामध्ये फायदा नसतो.
हो, तेच.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.